कुणाचा पैसा? आमचाच गोरगरिबांचा ना. आणि वरून काय मागतात? डिस्काउंट पाहिजे यांना. हे ओला, Ubar, Rapido कमिशन कुठं जातं यांचं? यांना कोणी काय बोलत नाही बोलणार का? कारण की ह्यांच्याकून पैसे जातात ह्यांना, त्यामुळे हे कुणी बोलत नाही, माहिती आहे का?
नमस्कार मंडळी, आज रविवार. चला म्हणून आज गाडी लवकर काढता येईल 4 वाजता. डायरेक्ट वाजले किती? 8. कसे 8 वाजले का? वेळच लागलेला आहे बा. आता काढली गाडी. आता काल उशीर झाला होता, काल गणपती विसर्जन होतं, त्यामुळं लयच उशीर झाला. आता सगळं 8 म्हणजे बघा ना, 5 जरी पकडले, 5 6 7 8, म्हणजे 3 तास लेट. 3 तासात धंदा विचार करा. तर काय कवर व्हायला पाहिजे आपला आज टार्गेट आज, नाहीतर अवघड आहे. चला बघू आता, पहिल्यांदा गॅस टाकायला लागणार. आता काय गॅस नाही गाडीमध्ये. चला टार्गेट बघू आज होतं का नाही. टार्गेट जवळ जरी गेलं तरी बस झालं आज. अवघड आहे. चला.
तर एक तर उशीर झाला. चला म्हणलो गॅस भरता येईल पहिल्यांदा. आणि गॅस भरायला निघालो की तेवढ्यात वाजले बाणेर. किती? 203 रुपये. आपण म्हणलं गॅस भरावा का ट्रिप उचला, तरी ट्रिप उचलली. मग येता येता <clears throat> आपल्या हायवे रोडला फिनिक्स मॉलच्या बाजूला गॅस पंप आहे, तिथं गॅस भरला. आता आलो बारण्या, आता आलोय बाणेरला. आता बघूत कुठली वाजते ट्रिप येतात. तो बाणेर. आता कुठं आलोय? भूमकर चौकात. मारत राहायचं, उचलीत राहायचं, कंटिन्यू थांबायचं नाही, कारण की आपल्याला एकतर उशीर झालेला आहे, त्यामुळं मारत राहायचं आज.
नमस्कार मंडळी, तर सकाळ गाडी काढली किती वाजता? लवकरच गाडी काढली आज रविवारी लवकरच गाडी काढत असतो. आणि तुम्हाला मी ओलाचा धंदा दाखवतो किती. अहो ट्रिपा नुसत्या ट्रिपा वाजत आहेत. हा हे बघा कशावर जायचं याच्यावर. हे बघा 0 आहे का ना, 0 आहे का ना, 0. अहो सकाळपासून गाडी काढली आज. हे बघा 7 तारीख, कमीत कमी बऱ्याच ट्रिपा वाजल्या, 350, 400, अहो एक तर 750 रुपये ट्रिप वाजली, पण टच करूच तर गायब. काय करावं या वाल्याला यार, कुठं. आणि मी सबस्क्राईब करतो यांना, सबस्क्राईब पण करतो त्याला, 150, 200, 250, 300 रुपये सबस्क्राईब करतो, म्हणजे 7 दिवसाचा 109 रुपयाला, तरी पण ट्रिप भेटत नाही राव. काय करावं, वाईट पण जात राव, धंदा करावा का घरात बसावं हेच कळत नाही. आणि तास तास वेट करायला लागतंय तरी ट्रिप भेटत नाही. तुम्हीच सांगा मित्रांनो काय उपाय असेल तर.
मंडळी कुठं होतो? भूमकर चौकात. भूमकर चौकातून 2-3 ट्रिपा वाढल्या ओलावर, पण का आपल्याला भेटल्या नाही. एक तुम्हाला सांगतो किती वाढली, एक 470 आणि एक 750 रुपये ट्रिप वाढली. अजून वाढल्या 250 300, पण ते काय आपल्याला एक पण भेटले नाही. मग एक 40 रुपयाची उचलली. कुठे गेलो? वाकड. वाकडवर गेल्यानंतर मग तिथून एक ओलावर बसली 90 रुपयाची हिंजवडी. चला म्हणलं हिंजवडी तर हिंजवडी. मग हिंजवडीला आल्यानंतर मग तिथून पडली डायरेक्ट पुनवळे. पुनवळे साईडला गेलो. मग पुनवळ्याहून पडली डायरेक्ट फेज 3. आता फेज 3ला आलो. आता फेज 3 कुठं पडते काय माहीत. ओलावर तर का पडणार नाही आपल्याला, उबेरवरच लक्ष द्या. तर चला बघूत आता. तर मंडळी आता घरी चाललोय, कारण की मुलीने फोन केला होता, पप्पा स्वयंपाक झालाय लवकर या. तर तिला मस्तपैकी म्हणलो कांदा काप, मिरच्या काप आणि कोथिंबीर मस्तपैकी बारीक कर, मी आलोच. काय बेत असेल नक्की कमेंट करून सांगा. आता चाललोय घरी. मंडळी कुठे गेलतो? घरी आलो. मग घरी आल्यानंतर मस्तपैकी अंडा भुर्जी केली, जेवण केलं, थोडा आराम करायला लागलो की बायको म्हणले चला म्हणले मॉलला जायचंय. म्हणलो का ग? म्हणले कपडे आणायचे. बरं ठीक आहे चला म्हटलं. मग गेलो, थोडं सामान भरलं, मग चहा पाणी केलं, आता गाडी काढली. ट्रिपा वाजतात पण भेटण्याचा प्रयत्न करतो, पण भेटत नाहीत आपल्याला, तरी आपण ट्राय करू. तर चला मित्रांनो बघू आता.
तर मंडळी एक लय मोठा प्रॉब्लेम झाला. काय, मोबाईलची बॅटरी आली 5% आणि चार्जर राहिला घरी. आता एवढं लांब आलो ना मी, मुशीच्या पुढं आलोय. आता उबेरवर जर पडली ट्रिप तर ठीक आहे, नाही तर मग आपल्याला इथून MT जायला लागेल. कुठं? चिंचवड. चार्जर राहिलो घरी, दुसरं काय नाही. आता काय करा, अहो 2% झालं आहे, मला वाटत नाही का तिकट म्हणून 2% आलं आता. तर गावात अवघड आहे. आता अवघडच झालंय, काय सांगा. एक चूक, एका चुकीमुळे किती नुकसान होऊ शकतं माहिती ना, आज कळले. आज हलगर्जीपणा हो, दुसरं काय नाही. चला बघू आता उबेरवर वाट बघूत, नाही तर व्हिडिओ काढायचा ना ते पण ट्रिपचे. सुधारा रे सुधारा. आम्ही फक्त 17 रुपये पर किलोमीटरने आमचा आम्ही हिस्सा मागितला, तो आम्हाला दिला नाही. आणि नातवाला तुम्ही 92 लाखाची गाडी गिफ्ट म्हणून दिली. कुणाचा पैसा? आमचाच गोरगरिबांचा ना. आणि वरून काय मागतात? डिस्काउंट पाहिजे यांना. अरे मीडियावाले तुम्ही पण ना असल्याच लोकांना दाखवतात. ज्या टायमाला आम्ही मोर्चे केले, आम्हाला जे सरकारने नियम दिलाय मीटरप्रमाणे भाडे द्या, तोच आम्हाला द्या ना. मीडियावाले हे दाखवणार नाही. मीडियावाले काय दाखवणार? ह्यांनाच दाखवणार. नाही आपलाच पैसा आहे ना हा, अहो, आपल्याच पैशातून गाड्या घेतल्यात ना ह्यांनी, दुसरं काय केलं मग? बरोबर आहे ना. आमदारांचा पगार किती असतो? बरोबर आहे.
हे ओला, Ubar, Rapido कमिशन कुठं जातं यांचं? ह्यांना कोणी काय बोलत नाही बोलणार का? कारण की ह्यांच्याकून पैसे जातात ह्यांना, त्यामुळे हे कुणी बोलत नाही, माहिती आहे का? अहो, आमच्या लेकरांच्या तोंडातला घास खाता तुम्ही, हे लक्षात ठेवा. फेडा लागन, लक्षात ठेवा कुठेतरी. तर मित्रांनो, आता फायनली चाललो आहे घरी, कारण की मोबाईलची बॅटरी आली 10%. आणि आता पुण्यामध्ये आलतो, पुण्यातून डायरेक्ट वाढली होती संगमवाडी, किती 450 रुपये. पण घेऊन पण फायदा नाही ना, जाणार पण नव्हतो मी. लय वेळ वाजत होती पण उचलली नाही लवकर, कोणी उचलीत नसेल लवकर त्यामुळे वाजत होती. तर आता घरी चाललो आता, कारण की मोबाईल नसल्यामुळे एक मोबाईल बंद पडला माझा, त्यामुळे आता मी 10 वाजेपर्यंत गाडी चालवची आज, पण चार्जर नसल्यामुळे नुकसान झालं. काय करणार, चला आता बघू. तर चला मित्रांनो, आज टार्गेट तर काय पूर्ण झालं नाही आपलं, कारण की लय उशीर झाला होता उठायला. किती वाजता? सकाळी 8 वाजता गाडी काढली. टार्गेटच्या आसपास पण नाही, कारण की पुन्हा खरेदी करायला गेलो मार्केटला, कपडे घ्यायचे होते काही. चाललो आता घरी. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.